आजचा कामाचा लास्ट दिवस, उद्या आमची पूजा आहे आणि हे चार पिलर कंप्लीट झालेले आहेत आणि आता तिथे ते पेस्टिंग चालू आहे. सगळ्यात आधी तर तिथं वरती सिलिंग लावणं आहे गरजेची. आणि इकडे आपल्या शिवजीचा फॉर्म पण कटिंग वगैरे झालेली आहे पूर्ण. थांब ना, थांब ना. आणि पावसानं तर सगळा वाटोळा करून ठेवलेला आहे पहिले तर. उद्या पूजा आहे आणि आता पाऊस चालू आहे. बॅकड्रॉपची पण कलरिंग चालू झाली आहे. आणि आणि आपला गणपती, गणपती कुठे आहे? गणपतीवर प्रायमर पण मारणं झालेलं आहे, कलरिंगला घेतला आता. आता जवळपास रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आमच्या बॅकड्रॉपमध्ये खूप चुका झाल्या आहेत आणि ते आम्हाला करेक्ट करणं आहे. उद्या सकाळी पूजा आहे. आणि आता सिलिंग लावत आहे मुलं. हे बघा, इथं दोरी पकडून ठेवलेलं आहे. दिसणार का? खाली बघ, खाली. ही सिलिंग आपल्याला पिलर्स वर ठेवायची आहे. अरे सुधर रे. हा, आजचा म्हणजे आज आहे सत्यनारायण पूजा. तर इतक्या दिवसाची जे मेहनत होती ते आता थोडे थोडे पूर्ण होत आहे. आपला गणपती पूर्ण झालेला आहे आणि चिन्मय भाऊ थोडेसे ते कटिंग मध्ये बिझी आहेत आणि जे चुका झाल्या होत्या ते आता दुरुस्त करणं चालू आहे एकदम फायनल मध्ये. आणि आपले अनिश भाऊ आलो आलो आलो, याच्यात लाईटा लावणं चालू आहे.
अरे तुझी आई घाल ते आधी पहिला चालू कर, हे कर त्याला ते मास्किंग.
आणि आम्हाला भुका लागल्या होत्या म्हणून सिनियर्सनी केली खिचडी. आता खूप लेट काय खूप लेट झालेला आहे.
खूप लेट झालाय. सकाळचा सकाळचा प्रसाद झाला ना.
पावणे पाच वाजता आता आम्ही खिचडी खाणार. बघा मस्त दिसत आहे. चला चांगला आहे. आणि आता वरची सीलिंग वगैरे पण. ज्ञानदीप झोपला. हा गणपतीचा बॅकड्रॉप आणि आपला स्टेज. यामध्ये लाईट लागल्यानंतर अजून चांगला दिसतो.
समजलं का?
या शिवजीचा फॉर्म तरंग भाऊ अरेंज करत आहे.
हा आहेच नाही, हा डायरेक्ट असा आला.
आणि ही सिलिंग ट्विस्टेड सिलिंग कठीण वाली ते पण रेडी झाली. आता फक्त पेस्टिंग बाकी आहे. बाबा वाईब येणार का?
शंभर टक्के.
बस, फटाफट रेडी होऊन आम्ही कॉलेजला आलोय आणि माझा लुक बघू शकता अभिषेक. आणि आता बघा अभिषेक प्रजापतींचा लुक. हीरो लग रहा है भाई. और विराज सुर्वे मॉडलिंग एक्टिंग <laughs> कैसा कर रहा है. अरे आमचे आचरेकर बंधू. चला आता भेटू सत्यनारायण पूजा. तुम्हाला स्टेज दाखवतो कसं आहे काय आहे, तर लवकर भेटू.
लक्ष्मीपरित्येन्द्रियं स्मरामि. ॐ सर्वमाङ्गल्ये माङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी गौरी नारायणे नमोस्ते.
फायनली आमची पूजा सक्सेसफुली पार पडली आहे. तुम्ही स्टेज बघू शकता भाई. तीन महिन्याची तीन महिन्यांची मेहनत सगळ्या मुलांची. Hashtag second year. भाई तुला चांगलं वाटलं. काय मग सी आर बंधू, कसं वाटते? स्टेज कम्प्लीट झालं भाई. आपण
जरा अभिमान वाटतो आता.
जोरात बोल.
कोण हेच करत नाही.
बोल बोल. हा. लय जोरात बोल.
आता जरा काहीतरी आपण मोठं काहीतरी केल्यासारखं वाटतंय, खूप अभिमान वाटतोय. आणि एक ज्युनियरला पण एक काय बोलत
हा, एक
हा, प्रेरणा प्रेरणा.
प्रेरणा दिली, प्रेरणा बापू प्रेरणा.
ज्युनियर पण आमच्याकडून लागले. पुढच्या वर्षी आम्ही पण त्यांना काहीतरी आता गिफ्ट आणू.
बरोबर. घेऊन थोडा
हा, म्हणजे आम्ही केली आहे मागच्या वर्षी आणि लवकर आपण रखडवणार नाही पण.
आणि एक म्हणजे खूप चांगलं वाटतं.
खूप खूप म्हणजे आता स्टेज पाहून आता रडायला रडून.
भरून येतात. चांगलं.
बिना फिरवतो.